वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेतून शाहूवाडी आणि panhala तालुक्यातील विविध गावात अंतर्गत रस्ते, सेवा सुविधांसाठी शासनाकडून 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. याबाबतची माहिती माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी दिली. शाहूवाडी panhala तालुक्यातील गावातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालाय. वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेतून मोसमपैकी पाटीलवाडी धनगरवाडी रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 10 लाख रुपये मंजूर झालेत. वालूरपैकी धनगरवाडा रस्ता काँक्रिटीकरण आणि RCC gutters बांधकाम करण्यासाठी 10 लाख रुपये, चनवाडपैकी शाहूवाडी इथं गोसावी समाज वस्तीत काँक्रिटीकरण आणि सार्वजनिक शौचालय बांधकामासाठी 10 लाख दिले आहेत. ससेगाव इथल्या गोसावी वस्तीत रस्ता करण्यासाठी 10 लाख रुपये, पैजारवाडीतील गवळी समाज वस्तीत विकास कामांसाठी 10 लाख रुपयांचा निधी असा एकूण शाहूवाडी panhala तालुक्यात 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय, असं माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी सांगितलं.